आणि आता एक मोठी बातमी समोर येते. चर्चगेट रेल्वे स्टेशनमध्ये भीषण आग लागलेली आहे. अतिशय मोठी बातमी मुंबईमधून समोर येते. चर्चगेट रेल्वे स्टेशन स्थानकातली दृश्य तुम्ही पाहता. यावेळेस चर्चगेट रेल्वे स्टेशन परिसरामध्ये ही भीषण आग लागल्याची दृश्य तुम्ही पाहताय. आताची मुंबईतून अतिशय मोठी बातमी समोर येते. चर्चगेट रेल्वे स्थानकामध्ये लाखोंच्या संख्येने प्रवाशांची गर्दी असते. अनेक ट्रेन यावेळेस आपण पाहतो सुटत असतात या ठिकाणनं. आता 5:30 वाजलेले आहेत. अनेक जणांची घरी जायची घाई असेल आणि यावेळेस चर्चगेट रेल्वे स्टेशनमध्ये भीषण आग लागल्याची दृश्य आपण पाहतोय. दरम्यान ही आग नक्की कशामुळे लागलेली हे अद्याप समजू शकलेलं नाहीये. मात्र मुंबईमधून अतिशय मोठी बातमी. या संदर्भात अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर. सूरज, चर्चगेट स्थानकामध्ये भीषण आग लागलेली, आगीमागचं कारण काय, कुणी अडकलंय का?
नक्कीच आगीमागचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. मात्र चर्चगेट स्थानकामध्ये एक कॅन्टीन आहे, त्या कॅन्टीनला ही आग लागल्याची प्राथमिक माहिती जी आहे ते मिळालेली आहे. सध्या जे आहे ते अग्निशमन दल जे आहे ते घटनास्थळी पोहोचलेलं आहे. थोड्या वेळापूर्वी आग लागलेली होती. चर्चगेट स्थानकात एक दुकान जे आहे त्या दुकानात कॅन्टीन आहे, त्या कॅन्टीनला ही आग लागलेली होती आणि सध्या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचा जो प्रयत्न आहे ते अग्निशमन दल करत आहे. तर या आगीमध्ये अद्यापही कोणा जीवितहानी जी आहे ती झालेली नाही. मात्र जे अग्निशमन दल आहे ते आगीवर नियंत्रण मिळवण्याचा पूर्णपणे प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी करत आहे. ही जी आग लागलेली होती ती एक 10-15 मिनिटांपूर्वी आग लागलेली होती. मात्र आता आगीवर देखील नियंत्रण मिळवण्यामध्ये यश जे आहे ते अग्निशमन दलाला येत आहे. मात्र यामध्ये कोणतीही जीवितहानी जी आहे ती झालेली नाही.
तर आपण पाहतोय चर्चगेट रेल्वे स्थानकामध्ये ही आग लागलेली आहे. मात्र सूरज, आतमध्ये कुणी अडकलेलं आहे का?
अडकल्याची प्राथमिक जी माहिती आहे ती अद्याप तरी आलेली नाही. मात्र जी अग्निशमन दलाकडून प्राथमिक माहिती मिळालेली होती त्यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. जेव्हा आग लागली तेव्हा लगेचच सर्व जे आतमध्ये जे कर्मचारी होते ते लगेचच बाहेर आले, त्यामुळे यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही अशी माहिती जी आहे ती अग्निशमन दलाकडून सध्याच्या स्वरूपात दिली गेलेली आहे.
जी नक्कीच केकच्या दुकानाला ही आग लागलेली आहे. चर्चगेट रेल्वे स्थानकामध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आपण पाहतोय. चर्चगेट रेल्वे स्थानकावरची दृश्य आता मोठ्या संख्येने, हजारोंच्या संख्येने प्रवासी याच स्टेशनवरनं प्रवास करत असतात, ये जा करत असतात. अतिशय महत्त्वाचं असं हे ठिकाण आहे आणि मुख्य म्हणजे या ठिकाणी आता ही आग लागलेली आहे. दरम्यान कोणतीही जीवितहानी झालेली नाही अशी माहिती सद्यस्थिती तिथे आपण पाहतोय. 15 मिनिटांपूर्वी ही आग लागली होती. शर्थीचे प्रयत्न अग्निशामक दलाकडनं तिथे सुरू आहेत आग विझवण्यासाठीचे. चर्चगेट रेल्वे स्टेशनमध्ये ही भीषण आग लागलेली आहे. स्थानकाच्या केकच्या दुकानाला आग लागल्याची माहिती समोर आली असून सर्वत्र धुराचे लोट पसरलेले. अग्निशामक दल तातडीने घटनास्थळी पोहोचलेले आहे आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचे उपाय सुरू आहेत.
चर्चगेट रेल्वे स्थानक हे अतिशय बंदिस्त स्वरूपाचं असं रेल्वे स्थानक आहे. जेव्हा एंट्री आपण करतो त्यावेळेस दोन्ही बाजूंना दुकानं आहेत आणि बंदिस्त स्वरूप आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये तिथे धुराचं साम्राज्य सुद्धा पसरलेलं आहे. व्हेंटिलेशन तुलनेनं इतर स्टेशन्सपेक्षा तिथं कमी आहे, त्यामुळे आता जर तिकडे कोणी अडकलेलं असेल किंवा कुणाला मदत पाहिजे असेल तर या संदर्भात आता अग्निशामक दल कशा पद्धतीनं पावलं टाकतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. भीषण अशी ही आग आहे. एका केकच्या दुकानाला ही आग लागलेली आहे. आगीचं कारण मात्र अद्याप समजू शकलेलं नाहीये. मात्र याच रेल्वे स्टेशनवरनं आता 5 साडेपाच झालेले आहेत. तर यावेळेस अनेक जे जण आहेत ते घरी जाण्याचा परतीचा प्रवास कामावरनं परतत असतात. मोठ्या संख्येनं प्रवासी या रेल्वे स्टेशनमध्ये आपण पाहतो येत असतात. मुख्य म्हणजे दोन्ही बाजूंना दुकानं आहेत, अनेक दुकानं या रेल्वे स्टेशनच्या दुतर्फा आहेत. बंदिस्त स्वरूपाचं असं हे रेल्वे स्टेशन आहे. बोगद्याचं स्वरूप ऑलमोस्ट असतं त्याला, त्यामुळे इथे व्हेंटिलेशनचाही अडचण होऊ शकते. व्हेंटिलेशन खूप कमी प्रमाणामध्ये आहे, त्यामुळे आता कशा पद्धतीनं ही सर्व रेस्क्यू टीम तिथून जर कोणी अडकलेलं असेल या संदर्भात काय माहिती मिळते हे सगळं पाहणं महत्त्वाचं ठरेल. चर्चगेट रेल्वे स्थानकामध्ये सध्या आपण पाहतोय अग्निशामक दलाचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. एका केकच्या दुकानाला आग लागल्याचे दृश्य तुम्ही पाहताय. चर्चगेट रेल्वे स्टेशनमध्ये ही भीषण आग लागलेली आहे. स्थानकाच्या केकच्या दुकानाला आग लागली असून सर्वत्र धुराचे लोट पसरलेले. अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झालेले. आगीमुळे प्रवाशांमध्ये धावपळ सुरू झालेली आहे. रेल्वे स्थानकामध्ये धुराचे लोट पसरलेले आहेत. आपण पाहतोय रेल्वे स्थानकाची दृश्य, सर्वत्र धुराचे लोट पसरलेले. दृश्यमानता इथे काहीशी कमी झालेली आहे. अर्थातच धुराचे लोट इकडे पसरल्यामुळे आता अग्निशामक दलाचे शर्थीचे प्रयत्न सुद्धा तुम्हाला एका बाजूला पाहायला मिळत आहेत. अतिशय भीषण अशी ही आग केकच्या दुकानाला लागलेली आहे. चर्चगेट रेल्वे स्थानकावरची ही दृश्य आपण पाहतोय. आगीमुळे अर्थातच प्रवाशांमध्ये मोठ्या प्रमाणात घबराट पसरली. प्रवाशांनी इकडे तिकडे धावायला सुरुवात केली. मात्र चर्चगेट रेल्वे स्थानकाचं स्वरूप जर आपण पाहिलं तर एंट्री होते, एंट्री नंतर बोगद्यासारखं स्वरूप आहे. दोन्ही बाजूला दुकानं असतात, त्यामुळे व्हेंटिलेशनचा इथे मोठा प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो. आतल्या दुकानाला आग लागलेली आहे, त्यामुळे तिथून कशा पद्धतीने रेस्क्यू करण्यात येतो, धुराला बाहेर काढण्यासाठी नक्की काय करण्यात येत आहे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कारण की या संपूर्ण परिसरामध्ये अनेक दुकानं आहेत, अगदी ओळीनं दुकानं आहेत, त्यामुळे एका दुकानाची आग अर्थातच दुसरीपर्यंत पोहोचू नये यासाठी आता अग्निशामक दलाकडनं कोणते महत्त्वाचे निर्णय, कोणते प्रयत्न करण्यात येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आग लागल्यामुळे अर्थातच प्रवाशांमध्ये घबराट पसरली आणि प्रवाशांची एकच धावपळ इथं सुरू झाल्याचं आपल्याला दिसतंय.
चर्चगेट रेल्वे स्थानकामधली दृश्य. या संदर्भात अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर. सूरज, आपण चर्चगेट रेल्वे स्थानकाची जर एंट्री पाहिली तर वरती चढून बोगद्यासारखं स्वरूप आहे, त्यामुळे अर्थातच तिथे व्हेंटिलेशनचा मोठा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे कशा पद्धतीने आता या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण मिळवण्यात येईल, काय सध्या तिथे सुरू आहे सूरज?
सध्या जे अग्निशमन दलाकडून आहे ते आगीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर थोड्या वेळापूर्वी ही आग लागली होती आणि त्यामुळे रहदारीचं पूर्णपणे हे चर्चगेट रेल्वे स्थानक होता आणि जे रेल्वे स्थानकामध्ये केक शॉप आहे त्या केक शॉपला आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यामुळे आज जे चर्चगेट रेल्वे स्थानक आहे ते कुठेतरी आतमध्ये त्यामध्ये सफोकेशन होऊ शकतं, तसेच जे व्हेंटिलेशन आहे ते देखील होण्यासाठी ते देखील न होऊ शकत नाही. त्यामुळे कुठेतरी आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाला शर्थीचे प्रयत्न करावे लागत आहेत. मात्र जे प्राथमिक स्वरूपात माहिती आली जी अग्निशमन दलाने दिली त्यामध्ये अशीच माहिती समोर आलेली आहे की आगीवरती नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे आणि लवकरात लवकर आगीवरती नियंत्रण देखील मिळवलं जाईल. मात्र आग कशाने लागली, नेमकं आगीचं कारण, आग लागण्याचं कारण काय होतं हे अद्याप कळू शकलं नाही. मात्र जे अग्निशमन दलाचे जवान आहेत ते आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी पूर्णपणे शर्थीचे जे प्रयत्न आहेत ते या ठिकाणी करत आहेत.